नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. थंबनेल आणि टायटल बघून समजत असाल तर आपण आज कुठे आलो ते, तर जाऊया आणि कार्यक्रम कशा प्रकारे आहे तो तुम्हाला दाखवतो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भेटूया आपण थोड्या वेळातच. धन्यवाद.
श्री सुनताई देवी तेली गावकी जुनी ज्या वाचेप्रमाणे सालाप्रमाणे हा जुना खेळ आमचा जो पळायच्या उमेदनं इथं चव्हाट्यावरनं पहिला आगऱ्यांच्या इथनं या मुंबई आणि भाटीवर हा होमातनं खेळ वार्षिकप्रमाणे जसा प्रथा आहे त्या पद्धतीने आज हौस आज लोकांची करतोय. जी प्रथा जशी विटी दांडू खेळतात, जसे म्हणजे चेंडू खेळतात, क्रिकेट खेळतात, जसे म्हणजे कबड्डी खेळतात, तसा हा जुना खेळ हा गाजलेला आज म्हणजे पारंपरिक आई चाललेला आहे. आणि ह्या भूमीतनं हा जो हा खेळ ज्या रंगाला करतो आणि तसाच आमचा जो संकासूर या होमातनं असा जो म्हणजे आज लोकांची सहमत आज करून लेकरांना हौस त्यांची पूर्ण करतो.
तर शंकासूर नाव कसं पडलं? शंकात गेला होता म्हणून शंकासूर. तर कले आणि लोककलेच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटतं. तर थोड्या वेळात आपल्याला ते बघायला भेटणार आहे. तर जाऊया आपण आणि माहिती पण तुम्हाला सांगतो कशा प्रकारे भेटणार आहे आपल्याला ती. तर
तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की कशा प्रकारे आपल्या चांगल्या प्रकारे माहिती भेटली आहे गुरुवांकडनं. आणि संकासूरची टोपी घालतो, टोपी घालण्याची पण एक पद्धत असते. त्याला सारखं विचारलं जातं की टोपी बरोबर बसली की नाही, तर ती पण चेक केलं जातं. आणि त्याला टोपी बांधण्याची पण एक पाठ पद्धत असते. ते बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की एकदम आवळून ती प्रत्यक्ष अशी जोराने गाठ मारली जाते, जेणेकरून टोपी कोणत्या प्रकारे हलली नाही पाहिजे. आणि त्याला विचारूनच ते प पुढे सारखं आपण गाठ मारली जाते. आणि गाठ मारून झाल्यानंतर ते आत जाणार, देवळात पा पाया पडणार, नारळ फोडणार आणि मग चव्हाट्यावर जाऊन नारळ फोडणार आणि मग पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार.
तर मगाशी व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे देवळात नारळ फोडून झालेला आहे आणि त्यानंतर आता नारळ फोडायला आलेले ते चवाड्यावरती चवाड्यावरती नारळ फोडणार आणि मग तिकडनं पहिली जी होळी आहे तिकडे आता खालच्या आळीमध्ये जाणार आणि तिकडनं मग वरच्या आळीत मोठा जो होम असतो पूर्ण गावाचा तिकडे आपण जाणार आहे. तर बघूया आपण कशा प्रकारे आपल्याला माहिती भेटणार आहे. नंतर आपण संकासुरांशी पण प्रश्न विचारणार आहे, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि हे बघा पूजा चालू आहे सगळी चवाड्यावरती.
बघूया माहोल काय कशा प्रकारे, गर्दी भरपूर प्रमाणात जडलं जमलेली आहे एकदम, तर मजा तर येणारच आहे. तर मित्रांनो बघा समोर दिसते तुम्हाला संकासूर येताना. तर आता हे बघा पाठी पण गर्दी भरपूर प्रमाणात आहे इथे. तर जाऊया आता होळीच्या इथे. हे बघा लाईट थोडा कमी आहे पण माहोल तो एकदम भारी आहे इथला.
पागो सखवालो हरिवर गुलाल फेकितो, पागो पागो सखवालो पाहता लोचन सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचन सुख झाले हो साजन, रूप पाहता लोचन सुख झाले हो साजन. पागो सखवालो हरिवर गुलाल फेकितो, पागो पागो सखवालो हरिवर गुलाल फेकितो.
मित्रांनो बघितलं कशा प्रकारे खेळ झालेले आहेत ते आगीतनं धावताना वगैरे. तर आता वरच्या होमवर झालेलं की जातोय आता आपण. माशी पहिले येताना आपण दिसलेलं इकडे, तर त्या साईडला आपण जातोय. तिकडे आता संकासूर गेलेले आहेत सगळे दोन्ही. जाऊया आता आणि तिकडे आता मजा घेऊया. तर संकासूर आता मानपानासाठी आले सगळे, ते येऊन बसणार इथे आणि आपण एक थोडी माहिती घेणार त्यांची. तर बघूया आता कशा प्रकारे माहिती भेटते आपल्याला.
अ, नमस्कार साहेब.
हा नमस्कार.
अ, ह्या आजच्या अडूर गावातील ह्या अ, खेळांचा, संकासुराच्या खेळाच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असते?
रूपरेषा म्हणजे पहिल्यापासून हे चालत आलेलं आहे, ते आम्ही जपतोय. आणि आ, म, दुसऱ्या होळीला आम्ही संकासूर खेळे बाहेर पडतो आणि आजच्या पा सहाव्या दिवशी आम्ही इथे येतो. ते पण पहिलं सुंकाच्या देवळात, तिथून अ, कारूळ तिथे अ, होळीला आग लावतो. त्याच्यानंतर पूर्ण तिकडचा कारूळ आणि ब कोण बुदल झाल्यानंतर आम्ही इथे अ, पडियालाच्या देवळात येतो. तिथल्या होळीला आग लावून तिथे आता भाटीवर म्हणतात तिथे येतो. आणि इथे ब- संपल्यानंतर
तिथे आपण अनुभव घेतला, जे आगीतनं धावणारा संकासूर आहे त्यांच्या ह्यांचा अठरा वर्षाचा अनुभव आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
होय होय होय
तुम्हाला त्या मोमेंटला काय वाटतं की संकासुराचा मुखवटा घातल्यानंतर आपल्या अंगात काय संचारतं?
एक एक सुंकाई सं संसारचे असं आहे ते, म्हणजे परंपरेनुसार हे चाललेलं आहे. ते सुंका एक म्हणजे देवच त्यांच्या अंगात येतो असं एरवी नाही, पण त्या दिवशीचा हा सुंकाई त्यांच्या अंगात येते असं होतं आणि संचारतो.
बरं, आता आपल्यासोबत अ, अ, जे संकासुराचा साज घालतात ते साहेब आहेत. नमस्कार साहेब. अ, काय भावना असते हा साज घातल्यानंतर, किंवा तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माणूस म्हणून आत जेव्हा संकासुराचा टोप घालता तेव्हा तुम्ही तुम्ही असता की तुमच्यामध्ये संकासूर असतो?
ते काय ही परंपरा पूर्वजांनी चालवली, ती आता आम्ही चालवतो.
बरोबर. बरोबर.
आणि हा ड्रेस अंगात घातला देवाचा आणि आगीत गेलं काय आणि बाहेर असलो काय, आम्ही आम्ही स्वतः हा आम्हाला भाम राहत नाही, हा देवाचाच असतो नसतो.
बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही नसता.
आणि आणि
संकासुराचा साज काढल्यानंतर थोडंसं जाणवतं का संकासूर आहे बाकी?
जोपर्यंत जोपर्यंत आम्ही आमची गादी असते तोपर्यंत आम्ही गादीवर असला, उतरल्याच्या नंतर कप कपडे ड्रेस हा उतरला की तिथे त्या आवारात राहिला तर काय ना थोडासा थकवा येतो.
हा.
बाहेर गेल्याच्या नंतर त्याच्यात आवारात बाहेर गेलो तर मग थोडासा थकवा असा वाटतो, एवढा वाटत नाही.
पण संकासूर असल्याचं बा- जाणवतं का अंगात?
तो जाणवणारच शंका नाही ना, अंगात जात नाही.
तो लवकर जात नाही की कसं काय, किती दिवस असतो? बरोबर.
एवढा आहे की जोपर्यंत हे आपलं सहज उतरत नाही अंगातला तोपर्यंत अंगात तो जात.
बरोबर.
आव्हान करायचं आहे की अशा ज्या काही परंपरा आहेत, आपण फक्त कांतारा कांतारा करून बोलतो, तर आपल्या कोकणात पण अशा खूप परंपरा आहेत ज्या आपण पुढे नेल्या पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक तरुणाची आहे. मला वाटतं की प्रत्येक कोकणातल्या तरुणाने आपापली, कोकणातल्याच नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने आपली परंपरा आहे ती पुढे न्यावी, हेच आव्हान.
गडी म्हणजे हा परंपरा जी काय चाललेली आहे, हा तिन्ही जुनी गावकी आणि हा जो संकासूर हा जो होमातना खेळ जाणे आणि त्याच्या अंगात संसार येणे हा खरोखर त्या जी शक्ती आहे ती शक्ती चांगली आज त्यांच्या आज अंगात येते. कारण जो मृदुंगाचा आणि पकवाजाचा जो ताळ आहे ती पण त्यांची शक्ती आहे, ही शक्ती हा पूर्वीपासून चालली गेलेली आहे. आणि जी रूढ आहे ही आयुष्यभर ती आज पुढेही जप हा चालणार आणि त्यांच्या आज खरोखर त्यांना ती आज शक्ती आज माय आमची भूमी हा देणार.
मित्रांनो, बघितलं कसं माहिती आपल्याला चांगल्या प्रकारे भेटलेली आहे एकदम. आता इथे थांबणार आहेत, आरती करणार इथे आणि मग वरची होळी आहे मागाशी बघितलेली आपण, तिकडे आता जाणार ते. तर आता आरतीचा कार्यक्रम आपण करूया, तोपर्यंत सिनेमॅटिक एन्जॉय करा.
आणि आज आपल्यासोबत होते संदेश दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
येस, कसं वाटलं सर संदेश दादा इथे?
बस एकदम भारी. कसं आहे, एकदम कोकणात शिमगोत्सवामध्ये आहे ना काही औरच मजा असते. जगात मला वाटतं नाही अशा पद्धतीने कुठे अ, जत्रोत्सव किंवा असे कार्यक्रम सेलिब्रेट होत असावेत. त्यातल्या त्यात हा आगीतला धावणारा संकासूर अप्रतिम, म्हणजे वेगळ्या नेक्स्ट लेवलची एनर्जी असते इकडच्या लोकांमध्ये. संकासूर गुहागर म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो संकासूर, आणि ती एनर्जी तुम्ही आता पाहिलीच असेल, भारी वाटलं.
येस, नक्कीच. आणि विथ जर्नी विथ निखिल होता आणि एक नंबरना माझ्या ना राडा आला पूर्ण.
एक नंबर. माझ्या आपण चिपळूणचा शिमगा तर दरवर्षी तू आहेस साक्षीदार.
हो.
आपण दरवर्षी एन्जॉय करतोय फुल. बाजार पालखी असेल किंवा चिपळूणचा शरणे काढण्याचा शिमगा असेल, पण इथला शिमगा तू आणि मी पहिल्यांदा अनुभवलाय. मी मागच्या वर्षी आलेलो पण डिटेल वाईज एवढा करता आला नव्हता शूट, पण ह्या वर्षी सुरुवातीपासून शेवटपर्यंत होतो.
नक्कीच.
जबरदस्त जबरदस्त, जाम भारी वाटलं.
आणि नेक्स्ट म्हणजे शुभम साखरकर ब्लॉग्स. काय मा काय सांगशील?
आ, खरंच म्हणजे आहे ना, गुहागरमध्ये संकासूर हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि ही जी प्रथा होती ना, म्हणजे संकासूर आगीतून धावतो, तर ती एवढी प्रचलित नव्हती. कोरोनानंतर थोडी प्रचलित झाली, बट मागच्या वर्षीचा माझा पर्सनली अनुभव की मागच्या वर्षी गर्दी नव्हती आणि ह्यावर्षी ती गर्दी झाली आणि मला सिरियसली सांगतो, अभिमान वाटतो की कुठेतरी गुहागरची ही प्रथा आणि सगळ्या परंपरा आहेत ना, तर त्या अं, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न आता कुठेतरी सुरुवात झाली. सो खूप छान वाटलं, आजचा एक्सपिरियन्स सुद्धा मला खूप छान वाटला. सो असेच अं, लोकांकडून आहे ना, मला इच्छा आहे की गुहागर थ्रू गुहागरच्या ज्या आहेत ना परंपरा आणि तर त्यात लोकांपर्यंत पोहोचावे जास्तीत जास्त.
ओके, तर मित्रांनो नक्की व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मला कशा प्रकारे झालेली आहे ती. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला. तर भेटूया आपण पुढे नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.